नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एम एच टी व्ही चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ज्येष्ठ नेते शरद पवार हे सतरा ऑगस्ट रोजी विदर्भ दौऱ्यावर येत आहेत. पवार यांचा दौरा राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण करणारा ठरत आहे. तर या दौऱ्यात मात्र त्यांचे अधिकृत राजकीय कार्यक्रम नाहीत. तरीही काही वेळ राखीव असल्याने त्यांच्याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून आहे. खासदार शरद पवार हे सतरा ऑगस्ट रोजी शनिवारला खाजगी विमानाने मुंबईला मुंबईतून निघणार असून सकाळी साडेसात साडेदहा वाजता नागपुरात पोहोचतील. नागपुरात विमानतळाची सकाळी कार्यक्रम आहे, तर धर्म धरमपेठ येथील वसंतराव नाईक सभागृहात हा कार्यक्रम होणार आहे. तो झाल्यानंतर नागपुरातील हॉटेल रेडिसन ब्लू येथे दुपारी अडीचपर्यंत राखीव वेळ आहे. तर दुपारी चार वाजता ते वर्धात दाखल होणार. सहकारी नेते व माजी आमदार सुरेश देशमुख यांचे अमृत महोत्सव कृतज्ञता वर्षाचा सांगता सोहळा यशवंत महाविद्यालयाच्या प्रांगणात असून पवार मुख्य पाहुणे असतील. तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे विशेष उपस्थिती राहणार आहे. तसेच राष्ट्रवादीचे जयंत पाटील, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात व शेकापचे नेते जयंत पाटील यांची प्रामुख्याने उपस्थिती असणार आहे. आणि पवार यांचा दौरा निश्चित होता. मात्र हा दौरा शासकीय की खाजगी विमानाने करायचा असा घोळ सगळ्यांना दिसला. तर पंधरा ऑगस्टला दुपारपासून सुरू होता, तर आयोजितांनी त्यांचा दुजोरा दिला होता. आता शरद पवार हे खाजगी विमानाने येण्याचे निश्चित झाले. हा घोळ का, या प्रश्नावर बोलताना एका नेत्यांनी स्पष्टपणे बोलले. खाजगी विमानाचा प्रश्न प्रवास हा वेळेच्या दृष्टीने सोयीचा ठरतो. विमान प्रवासाचे काही सोपस्कार टाळतात, तर विमानाचे वे वेळेचे बंधन असत नसते. तसेच आपल्यामुळे विमानातील इतर प्रवाशांना होणारा त्रास टळतो. सोयीने येणे, सोयीने जाणे खाजगी विमानाचे शक्य होत असल्याने शरद पवार यांनी खाजगी विमान प्रवास निवडण्यात आला. या संदर्भात या संदर्भात शरद पवार यांचे स्वीय सचिव सतीश साडा सतीश राऊत यांच्याकडे विचारणा केल्या असता त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही. फोन आला नाही, एस एम एसला उत्तरसुद्धा दिलं नाही. मात्र शरद पवार व नितीन गडकरी यांचा वर्धेत होणारा संयुक्त दौरा जोरदार चर्चेत आहे. दोघांनीही भाषणावर प्रतिक्रिया हमखास उलटपुलट दिले, तर बेधडक बोलताना त्यांनी सगळं सांगितलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.